मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Nashik पश्चिम विधानसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच पार पडलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना महायुतीच्या उमेदवार आमदार सौभाग्यवती सीमाताई माई हिरे या प्रचंड बहुमताने विजयी झालेले आहेत. सौभाग्यवती सीमाताई हिरे यांनी या विजयाच्या निमित्ताने हॅट्रिक साधली आहे. या विजयामध्ये सर्वांचा सहभाग आहे. आपण श्री हेमंत भाऊ नागरे, सातपूर मंडल अध्यक्ष, पंचायत राज आणि ग्रामविकास यांच्या कार्यालयामध्ये आहोत. हेमंत भाऊ, नमस्कार.
नमस्कार.
गेले महिनाभर आपण निवडणुकीच्या प्रचारात आहात. सीमाताईंना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर आपण प्रचाराला सुरुवात केली. सीमाताईंबरोबर सीमाताईंशिवाय आपण वैयक्तिक खूप प्रचार केलेला आहे. आपल्याला या प्रचारातला काय अनुभव आला नेमका?
सर्वात प्रथम सन्मान न्यूजचे जे काही प्रेक्ष प्रेक्षक आहेत त्यांना मी नमस्कार करतो आणि जे आपले रवींद्र भाऊ एरंडे त्यांनी ह्या इलेक्शनच्या अगोदरच एक टॅगलाईन दिली होती, एक नारी सबपे भारी, आणि ती टॅगलाईन खरोखर यशस्वी झाली. आता ताईंना तिकीट मिळाल्यानंतर ज्या दिवशी तिकीट जाहीर झालं त्या दिवशी आमचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. तिसऱ्यांदी ताईंना संधी मिळतीये आणि एक महिला आहे आणि मागील ताईंचं जे आम्ही काही कामकाज बघितलेलं आहे, लोकांचा संपर्क बघितला आहे, त्याच दिवशी आम्हाला कळून चुकलं की ताई ह्या विजयी होणार आहेत. त्याहीच्या पुढचं जाऊन आता आपण सांगितलं की प्रचार म्हटल्यानंतर आम्ही जो प्रचार केला तर त्या सांगण्यात असं आहे की आम्ही उत्स्फूर्तपणे प्रचार करत होतो, आम्ही स्वतःहून प्रचार करत होतो, स्वतःहून नागरिकांजवळ पोहोचत होतो. आम्ही नागरिकांना भेटल्यानंतर ताईंचा प्रचार करत असताना आम्हाला अनुभव असा आला की बऱ्याच ज्या लाडक्या बहिणी होत्या त्यांनी स्वतःहून सांगितलं की तुम्हाला प्रचार करण्याची गरज नाही आहे, आम्ही ताईंसोबत आहोत. काही चौका चौकात आम्ही जेव्हा जायचो तेव्हा तिथले नागरिक सांगायचे की ह्या ज्या भूमिगत ज्या वीज तारा झाल्या त्या ताईंचंच काम आहे. इतर ठिकाणी गेल्यानंतर सांगायचे की ते आमचे काही सभामंडप आहे हे ताईंचे आहेत. गाव पातळीवर आम्ही पिंपळगावमध्ये जेव्हा प्रचाराला गेलो त्यावेळेला इतर लोकांकडनं आम्हाला इतक्या काही चांगल्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया आल्या, जसे की पिंपळगावमध्ये ताईंनी आत्ताच भूमिपूजन केलेले जे सभामंडप आहे, गावातील अंतर्गत रस्ते आहेत, ह्या गोष्टींच्या बाबत म्हणजे वैयक्तिक ताईंबद्दल बोलायचं झालं तर ताईंचं काम लोक आम्हाला सांगायचे, आम्हाला लोकांपर्यंत काम सांगण्याची गरज नाही पडली.
अच्छा. पिंपळगाव बहुला गावामध्ये बरेचसे ग्रामस्थ ग्रा मळे विभागात राहतात आणि जवळजवळ ही मळ्यांची संख्या दोनशे अडीचशे आहे आणि तुम्ही प्रत्येक मळ्यामध्ये गेलात असं मला माहिती आहे, त्याविषयी सांगाल?
बरोबर, हो. आता त्याबद्दल जेव्हा आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो तर शासनाचे कामं जर सांगायचे झाले तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी वीज बिलाचा विषय असेल तो सांगितला आहे, त्यानंतर जो शेतकरी सन्मान निधी येतो त्याबद्दल लोक आम्हाला शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. त्याचबरोबर ज्या महिला होत्या त्यांनी पण पुन्हा आम्हाला लाडक्या बहिणींचं जे सांगितलं आहे. तसंच ताई ज्या आहेत ह्या प्रत्येक लोकांचं ताईंचं कॉन्टॅक्ट झालेलं आहे. म्हणजे असं कोणी म्हणत नाही की हे व्ही आय पी आहेत, ते सांगतात की एकदम ताई ह्या आमच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, कधी ताई फॅमिलीमध्ये आहेत, ताईंना कधी फोन केला तर ताई उपस्थित असतात आणि असाच आम्हाला उमेदवार पाहिजे.
फॅमिलियर आहेत बाबा. अच्छा, आणि मग तुम्ही जेव्हा जवळजवळ अडीचशे मळ्यांमध्ये फिरला, मळ्यामळ्यामध्ये, तेव्हा काय अनुभव आला?
अनुभव हाच आला की त्यांना ताईच पाहिजे होत्या आमदार म्हणून आणि त्यांनी आम्हाला ही पण अपेक्षा व्यक्त केली की ताई निवडून तर येणारच आहे, तुम्ही ताईंसाठी मंत्रिपदासाठी आता प्रयत्न करा.
अच्छा, प्रभाग क्रमांक दहामध्ये तुम्ही जेव्हा प्रचार करत होता, मग ते सावरकर नगर असो, अशोकनगर असो, जाधव संकुल असो, तेथील महिलांचा काय प्रतिसाद होता?
महिलांनी हेच सांगितलं की अतिशय कमी वेळात आणि एका फोनवर उपलब्ध असणारे हे आमचे आमदार आहेत आणि जेव्हा जेव्हा आम्ही कुठल्याही कामासाठी ताईंना फोन केला असेल तर ताईंनी आमचा फोन लगेच उचललेला आहे आणि लगेच त्यांचे जे काही प्रतिनिधी असतील ते इथं जागेवर आणि त्यांनी ते ते कामं मार्गी लावलेले आहेत.
अच्छा, तुम्ही जेव्हा प्रचार करत होता, अर्थात ही प्रचाराची जी गाईडलाईन आहे, मार्गदर्शन आहे, हे वरिष्ठ पातळीवर होत होतं, तुम्हाला कोणाकोणाचं मार्गदर्शन लाभलं?
हो, आम्हाला सुरुवातीला इलेक्शनच्या अगोदर माननीय बावनकुळे साहेब यांनी मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर कार्यशाळा आयोजित झाली ज्याच्यामध्ये त्यांनी आम्हाला सविस्तर कसं तुम्हाला काम करायचं, बूथ वाईज काम करायचं, प्रचार कसा करायचा, लोकांपर्यंत कसं पोहोचायचं याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं.
ती कार्यशाळा आयोजित झाली होती, ते
तसेच गिरीश भाऊ महाजन यांचंही मार्गदर्शन खूप मोलाचं आम्हाला लाभलं आहे. त्यानंतर नाना शिलेदार असतील, प्रशांतजी जाधव असतील, असे प्रमुख जितके काही आहेत पदाधिकारी तिथून तर सातपूरच्या प्रत्येक पदाधिकाऱ्यापर्यंत आम्हाला मार्गदर्शन लाभलेलं आहे.
कार्यक्रम. ओके. आणि मला माहीत आहे की पिंपळगाव बाहुलाच्या सोसायटीच्या निवडणुका आपण पाहिलेल्या आहेत, परंतु अत्यंत मोठ्या पद्धतीची ही निवडणूक तुम्ही स्वतः म्हणजे जीव ओतून यामध्ये काम केलेलं आहे. म्हणजे सकाळी उठल्यानंतर रात्री झोपेपर्यंत प्रचार प्रचार प्रचार, हा पहिल्यांदा एवढा मोठा विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा तुम्हाला अनुभव आला.
एकदम बरोबर. ही जी निवडणूक होती ही माझ्यासाठी विधानसभेची इतका इन्व्हॉल्व होण्याची पहिलीच निवडणूक होती. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत खूप सारे अनुभव आले ह्या निवडणुकीमध्ये. याच्यामध्ये वरिष्ठ लेवलच्या पदाधिकाऱ्यांपासून तर एक तर सामान्य कार्यकर्त्याला भेटण्याचा योग आला. याच्यामध्ये खूप विचारांची देवाणघेवाण झाली, काही लोकांच्या सूचना पण आल्यात, काही लोकांकडनं खूप काही शिकण्यासारखं भेटलं आणि बऱ्याचशा लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर एक भाजप म्हणून किती हे पक्ष चांगला काम करतो याचा एक अनुभव आला आणि ज्येष्ठांचं मार्गदर्शन खूप चांगलं लाभलं याच्यामध्ये.
ओके. पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, गृहमंत्री अमित शाह असतील, यांच्या कार्यपद्धतीविषयी आपल्याला काय प्रतिक्रिया आल्या?
आता सगळ्यात महत्त्वाचं, मी ह्या पक्षामध्ये जो कार्यरत झालो तो माननीय नरेंद्र मोदी यांच्यामुळेच झालो. ज्यावेळेस नरेंद्र मोदी यांचा जीवनकाल आम्हाला सांगण्यात आलेला आहे किंवा आम्ही बघितलेला आहे की ते एक बूथ अध्यक्ष म्हणून त्यांनी सुरुवात केलेली आहे, तर आज एक देशाचे पंतप्रधान होतात. म्हणजे एक सामान्य कार्यकर्ता तर देशाचा पंतप्रधान ही संधी भाजपात मिळालेली आहे. आणि आजही आपण बघतोय की गोपीनाथ मुंडे साहेब असतील, पंकजाताई असतील, हे तळागाळातल्या लोकांना काम करणारे लोक आहेत आणि हे सगळ्यांचं नेतृत्व बघून आम्ही याच्यात आम्हाला प्रेरणा मिळाली आणि आम्ही काम करायला लागलो याच्यात.
गेले महिनाभर आपण या प्रचारामध्ये व्यस्त होतात आणि तो दिवस आला तेवीस नोव्हेंबरचा, त्या दिवशी निकाल लागला आणि प्रचंड बहुमताने ताई विजय झाल्या. आपण गुलालाने माखलेले होतात, सन्मानला तो फोटो आम्ही छापला होता. त्या दिवसाचा म्हणजे निकाल लागल्यानंतरचा तुमच्या मनातील काय भावना होत्या?
त्या दिवशी जो निकाल लागला त्या दिवशी अक्षरशः आम्हाला हा आनंद कसा व्यक्त करावा आता याचे शब्दच नाही आहे आमच्यापुढे. आत्ताही तो क्षण डोळ्यापुढे आल्यानंतर एक शरीरामध्ये एक वेगळी ऊर्जा तयार होतीये की आमची ताई म्हणजे आमच्या घरातली आमची बहीणच निवडून आली आहे, आमच्या घरातला एक उमेद व्यक्तीच निवडून आलेला आहे. हा एक खूप मोठा आनंद होता. आणि काही लोकांनी ताईंवरती चुकीचे आरोप केले होते आणि ताईंनी पण त्या दिवशी सांगितलं की आपण हे कामं केलेले आहेत आणि इथून पुढे खूप आपण कामं करून कामातनं उत्तर देणार आहोत, असा तो त्या दिवशीचा दिवस होता आमचा.
मी मतदारांना भेटला, विजय संपादन केला, अंगावर गुलाल पडला, मतदारांविषयी काय तुमच्या भावना आहेत?
खऱ्या अर्थाने त्या दिवशी जे मतदार होते त्यांचा हा सगळा विजय होता. त्यांनी दिलेले जे मत होतात, आमच्यासारखे लोक कॅमेऱ्यापुढे आहेत, समाजापुढे येतात, काही माध्यमातून पुढे येतात, परंतु असे हजारो लोक होते जे आम्हाला भेटलेत, जे एकदम ग्राउंड लेवलला काम करत होते. आम्ही त्यांना बी टीम असं म्हणूया की ह्या लोकांनी खरोखर मनापासून खूप काम केलेलं आहे. हे लोक कधीच पुढे आले नाही आणि येणार पण नाही. त्या लोकांचा सुद्धा खूप मोठा वाटा आहे ह्या विजयामध्ये.
ओके, आपण या निमित्ताने विधानसभा निवडणूक सौभाग्यवती सीमाताई हिरे आमदार यांचा विजय हे सर्व आपण साक्षात पाहिलेलं आहे आणि अनुभवलेलं आहे आणि हा आनंद आपण व्यक्त केला त्याबद्दल मी आपलं सन्मानतर्फे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद, आपले आभार.
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.